Welcome to a new vlog friends. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते मी.
तुम्ही पण प्लॅन करताय का लोणावळ्याला जायचा? तर अजिबात म्हणजे अजिबात करू नका. याचं कारण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते, त्या अगोदर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर welcome to a new vlog friends, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे ना तो मंकी पॉईंटचा आहे. आणि हा लोणावळ्याचा जो प्लॅन आहे ना तर तो आदल्या दिवशीच बनलेला होता अचानकपणे. इथे सकाळी आम्ही घरातून निघालो होतो, पप्पा आले होते सोडवायला बाईकवर. आम्ही पिंपरीच्या रेल्वे स्टेशनला जाणार होतो. खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच थंडी होती. धुके पाहू शकताय तुम्ही.
नाही वाजत. तर आता आपण पिंपरीच्या लोकलने लोणावळ्याला जाणार आहे. सकाळी गजरे हार बघ किती छान लागलेले आहेत.
इथे आम्ही पोहोचलो आहे पिंपरी रेल्वे स्टेशनला. सकाळचे आठ वाजले होते आणि आता आमची रेल्वे येणार होती लोकल. तर इथे बघू शकताय पिंपरी रेल्वे स्टेशनचा बोर्ड जो आहे तो. आता जो आमचा लोणावळ्याचा प्लॅन जो आहे तो ठरला होता, तो अचानकपणे ठरला होता. आम्ही ठरवलं होतं की सकाळी जायचं, लोकलचं टायमिंग तर आपण नेटवरून घेतलंच होतं.
तर इथे गहू आणि मी बसलेलो आहे.
आणि आमचं असं ठरलं होतं की आता र-, लोकलने उतरल्यानंतर आपण तिथे झेमल पोहोचणार तर आरामशीर आपण प्रत्येक एक एक पॉईंट पाहू. तर पण तसं काहीच झालं नाही. तुम्ही व्लॉगमध्ये पहा.
पोहोचलेलो आहे लोणावळा स्टेशनमध्ये. गहूचा जरा मूड ऑफ आहे कारण की गहूनी हेडफोन आणलेला नाही. तर आम्ही इथे पोहोचलेलो आहे लोणावळा रेल्वे स्टेशनवर. इथे आम्ही पोहोचलोय लोणावळा रेल्वे स्टेशनला आणि आम्ही आता निघालोय सुनील वॅक्स म्युझियमला.
इथेपर्यंतचा जो प्लॅन आहे तो अगदी सक्सेस, जसा विचार केला होता तसाच झाला. पण पुढे जाऊन खूप मोठं टेन्शन आलं, कारण की तिथे गेल्यानंतर समजलं की एकही उबेर ओला इथे चालत नाही आणि एक्स्ट्राचे ऑटोज वगैरे नसतात.
पण त्याच्यामध्ये कमी जास्त होणार की नाही पैशामध्ये?
पैसे पैसे कमी नाही, पैसे सेम.
आहे तेवढेच, काही कमी नाही करणार.
ते काय एक्स्ट्रा साईट सीन काय?
एक्स्ट्रा साईटसीनमध्ये डायनासोर पार्क आहे, पवना लेक आहे, लोहगड फोर्ट आहे, बाजार फोर्ट आहे.
एकाच दिवसात सगळं?
त्याला सहा घंटे लागतात. ट्रेकिंग पॉईंट आहे, कारण तुम्हाला गाड्या
पण कार्ला कार्ल्याला वरती जाते का गाडी?
नाही नाही, त्याच्यातून खाली येणार.
मग
तर या तिकडे बघायला गेलेले आहेत आणि हे काका आम्हाला गाडीतून पॉइंट्स दाखवणार आहेत. विघ्नहर्ता टुरिस्ट टॅक्सी स्टँड म्हणून आहे इथे कॉर्नरला. तर ही गाडी आहे गौ.
हा ना, कारण पोरी आहेत.
काय प्रॉब्लेम नाही, दहा पंधरा वीस अर्धा तास लेट झाला तर काय प्रॉब्लेम नाही.
थोडा वेळ. हा, कारण आम्ही पहिल्यांदाच आलोय लोणावळा पोरींना घेऊन. त्या लवकर निघाला नाही तर तुमचा टाइम संपला तर गोंधळ.
असं काही टाइमचं लिमिट आहे का काका?
पाच घंट्याचा टाईम असतो, त्याच्यानंतर आम्ही वेटिंग चार्ज घेतो.
अच्छा.
म्हणजे तुमचे पाच तास कधी आतापासून सुरू का?
नाही नाही, आता तर नाश्त्याचं सोडून देऊ आपण, त्याचं काय नाही विषय एवढं.
हा.
तर इथे आम्ही गाडी पकडलेली आहे आता आणि इथे स्वामीनी हे काका आम्हाला आता पूर्ण लोणा लोणावळ्यात फिरवणार आहेत. तर आता इथे आम्ही नाश्ता करायला आलेलो आहे.
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथंपर्यंतचा जो प्लॅन आहे तो आमचा एकदम सक्सेस आणि व्यवस्थित चालू होता. पण तिथे गेल्यानंतर आम्ही कॉर्नरला एका चौकामध्ये बोर्ड वाचला, त्याच्यावर लिहिलेलं होतं की बंद बंद बंद, ओला उबेर आणि एक्स्ट्रा ज्या ज्या मीटरवाल्या कॅब ऑटो आहेत त्या इथे चालत नाहीत. तर ते पाहून थोडंसं आम्ही थ थक्क झालो. आणि त्यानंतर एक तिथे काका आम्हाला मिळाले, ते म्हणाले की इथे तुम्हाला जर फिरायचं असेल तर एखादी कॅब वगैरे करावी लागेल. त्यानुसार ते काका चांगले दिसले आम्हाला, तर त्यानुसार आम्ही त्यांची कॅब बुक केली, जी की आम्हाला पूर्ण लोणावळ्याचे पॉईंट्स आहेत नऊ पॉईंट्स ती फिरवणार होती आणि त्याचे चार्जेस आम्हाला दोन हजार रुपये सांगितले. त्याच्या अगोदर आम्ही इथे नाश्ता करायला आलो आलो अन्नपूर्णामध्ये. तर रेट वगैरे नॉर्मल रेट होते, पण टेस्ट एवढी काही खास वाटली नाही. परंतु बाकीच्या हॉटेलच्या मानाने किंवा तिथे बाकी काही हॉटेल जास्त आम्हाला दिसले नाही, तर त्या मानाने इथे जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे इथे आलो. नाश्त्याला आम्ही मागवलो तो इडली, डोसा, मिसळपाव आणि थालीपीठ. असा काही आमचा नाश्ता झाल्यानंतर इथे आम्ही निघालो होतो फर्स्ट पॉईंटला. तर इथे फर्स्ट पॉईंट जाता जाताच त्यांनी आम्हाला दाखवला, हा होता फर्स्ट पॉईंट आमचा, जो सेल्फी पॉईंट, लोणावळ्याचा सेल्फी पॉईंट. त्याच्यानंतर इथे
पहिला पॉइंट आपला असणार आहे टायगर पॉइंट. तर जस्ट आम्ही गाडीतून उतरलेलो आहे. ही कॅब आम्ही केलेली आहे. ही कॅबच आम्हाला पूर्ण जे लोकेशन आहे लोणावळ्यामधले तर ते आम्हाला दाखवणार आहे. इथे मुली एन्जॉय करत आहेत. तर असा काहीसा लुक आहे आजचा. तर हा टायगर पॉइंट आहे.
रायडिंग करणार. अगं त्याला टेकू नकोस. मी नाही बसणार.
बस ना, चल ना आपण दोघी बसू.
नाही.
हा आपण बघितलेला लायन आणि टायगर पॉइंट.
Me chair. Three dot.
What they want? ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही कशाला पिकनिकला आलाय आणि तुम्ही काय करत बसलाय?
बघा ना तुम्ही बाहेरच थोडं स्वामीनी.
आम्ही काय नाही वाचत.
थर्ड पॉइंट आहे आपला Bhushi dam. Reva is not interested.
Yes.
तर आहे हा आहे भुशी डॅम. इकडे पाणी बघू शकताय तुम्ही. तर पावसाळ्यामध्ये इकडे पूर्ण पाणी पाणी असतं. हा भुशी डॅम आहे लोणावळ्याचा फेमस भुशी डॅम. पण सध्या पाणीच नाहीये, काहीच पाणी नाहीये.
चल ना, पाण्यात जाऊ स्वामी.
ये इकडे
तिकडून पाचशे पाणी असेल.
स्वामिनी, ये. पळू नको तुझं सँडल.
बेबी शार्क. असे बोलत नको जाऊ रेवा तू आता खरंच.
मम्मीचा फॅशन शो झाला तरी आमचा फोटो निघणार. काय हा, तिकडची पण कर फोल्ड.
मला पण जायचं.
दे माझ्याकडे. हा, ह्या ह्या दोघींना घ्या आतमध्ये, मी व्हिडिओ काढते.
तर हा आहे भुशी डॅम.
भुशी डॅमवर जेव्हा आम्ही एंट्री घेत होतो तेव्हा मला असं वाटलं की थोडंफार तरी पाणी असेल, पण आम्ही जेव्हा तिथे पोहोचलो छोटासा तलावासारखं थोडंफार पाणी साठलं होतं, पण ज्या पायऱ्या आहे आणि त्याच्या समोरचं जे वातावरण आहे ते एकदम कोरडं कोरडं आणि भरपूर असा कचरा आम्हाला तिथे पाहायला भेटला. तर तिथे थोडंसं डिसअपॉइंटेड झालं. तिथे वरपर्यंत चालत आणि येण्यामध्येच आमचा एक तास गेला. त्याच्यानंतर आम्ही सेकंड पॉईंटला जे आलो ते खंडाळ्यामध्ये एक मंदिर आहे, त्या मंदिराच्या तिथे मंकी पॉईंट आहे, तर त्या पॉईंटला आम्ही आलो.
जो तिसरा पॉइंट आहे तो आहे मंकी पॉइंट.
आणि आमची काय लहान मुलांच्या इथं.
लोणावळ्यातला तिसरा चौथा पॉइंट आहे मंकी पॉइंट. भाऊ इकडे ये.
बघितलं नव्हतं तू? बघितलं होतं. राजमाचे पॉइंट आणि मंकी पॉइंट. बाबा रे.
इथे माकडे सुळसुळाट आहे माकडांचा, म्हणून ह्याला म्हणतात मंकी पॉइंट. पाहाल तिथे माकडे दिसतील तुम्हाला मंकी पॉइंटवर दोघींचे.
हा, it is deep.
मामा बंद कर.
चल इकडून इकडून इकडून. तर इथे आम्ही बसलेलो आहे झोक्यावर, रेवा आणि मी. रेवा आणि मी कुठं बसलोय? झोक्यावर. हाय कर रेवा. असं वाटतंय की पुण्यातून लोणावळ्याला फक्त झोका खेळायला आलेली आहे मी. असं वाटतंय झोका खेळायला आलेली. ऊन भरपूर आहे. मला मी सांगितल्याप्रमाणे व्लॉगमध्ये मला रॅशेस होतात चेहऱ्यावर, त्याच्यामुळे मी मास्क घातलेला आहे, तर समजून घ्या.
तर इथे आता आम्ही थोडंसं रेस्ट करण्यासाठी बसलेलो आहे. इथे आम्ही सगळे थकलेलो होतो आणि इथे शेजारीच आम्हाला एक हॉटेल दिसलं, तर त्या हॉटेलमध्ये आम्ही बसलो होतो. तर रेवाला मॅगी ऑर्डर केली होती आणि फ्राईड राईस ऑर्डर केला. इथे खाऊन झाल्यानंतर आम्ही आईस्क्रीम वगैरे घेतली, कारण की उन्हाने खूप गरम झालं होतं.
तर हा आहे खंडाळा वाघजाई देवी देवस्थान खंडाळामधील. इथे
वाईट वाटलं.
इथे थोडीशी पोटात भर पडल्यानंतर आम्ही निघालोय नेक्स्ट पॉईंटला. आता इथे दुपारचे तीन साडेतीन तर झालेले होते आमचे, तरी पण दोन पॉईंट्स बाकी होते.
इथे आपण जिथे आलोय ते आहे लोणावळ्यातील नारायणी धाम. हॅलो रेवा.
लोणावळ्यातील हे मंदिर हे खूप प्रशस्त आणि भव्य आहे आणि सुंदरही तेवढंच आहे. पाण्याचे फवारे आणि जो कारंजा आहे तो मंदिराचा लुक शंभर पटीने वाढवतो. मंदिराची जी कारागिरी आहे तोही तीही मस्त आहे. एंट्रन्सची जी बिल्डिंग आहे तीही सुंदर, रेखीव आणि छान दिसते. त्याचबरोबर मला वाटते या बिल्डिंगमध्ये ऑफिसेस वगैरे मंदिराचे असतील, ट्रस्टचे ऑफिसेस असतील. शेजारीच गौशाला पण आहे आणि एक हॉल पण आहे जिथे लग्न, बड्डे वगैरे होतात. ही आहे गौशाला. मंदिर असे आतून भव्य असे सुंदर असे मंदिर आहे. मला आतापर्यंतच्या प्रवासामध्ये हे सुंदर असं मंदिर छान वाटले बघा बघण्यासाठी. आणि इथे जेव्हा आपण येतो तेव्हा प्रसन्न असं वाटतं. तुम्ही जर लोणावळ्यात प्लॅन करताय ना यायचा, तर या मंदिरात नक्की जा, खूप सुरेख आहे. मंदिराच्या एंट्रन्स पॉईंटलाच तुम्हाला ब छोटंसं गार्डन पण मुलांसाठी खेळण्यासाठी मिळेल. त्याच्या जेव्हा आपण कोणतीही कॅब करतो फिरवण्यासाठी, लोकेशनसाठी, तर त्यांचं एक टाईम लिमिट ठरलेलं असतं. आमचं जे टाईम लिमिट होतं ते पाच तासांचं होतं. तर इथे आमचे पाच तास कंप्लीट व्हायला फक्त आणि फक्त पाऊण तास राहिला होता. आता पाऊण तासामध्ये आम्हाला अजून दोन पॉईंट्स कंप्लीट करायचे होते, त्याच्यामुळे आम्ही इथून निघालो. तरीही मुलींनी इथे झोक्यात वगैरे गार्डनमध्ये खेळण्याचा आग्रह धरला, तरी त्यांनी थोडासा वेळ तिथे घेतला.
आज मैं ऊपर आसमान है, आज मैं आगे जमाना है पीछे.
त्यानंतर आम्ही तिथून पुढे निघालो.
तर इथे मस्त खेळलेल्या आहेत दोघी. आता आम्ही चाललोय लास्ट पॉइंटला.
इथे आम्ही सेकंड लास्ट पॉईंटला आलो, जे की होतं वॅक्सचं म्युझियम. पण रेवाला मॅ वॅक्सच्या म्युझियमपेक्षा इथे मिरर मेजमध्ये यायचं होतं. तर जाऊ दे म्हटलं, तिच्यासाठी आलो आहे तर आपण ते करू. मग इथे मिरर मेजमध्ये आल्यानंतर तीच घाबरली, कारण की मिरर मेजमध्ये एक एक डायन होती आणि तिला बघताच रेवा तिथून पळ काढायला लागली, रिटर्न फिरायला लागली आणि मी तिला इथे समजवत होते.
इकडे इकडे माझ्या बरोबर ये, माझ्या बरोबर ये, मला धर. हिला घाबरली. एवढंच मॅक्सला वॅक्सला गेलो नसतो.
जायचं का?
नाही आता नाही, चल बाहेर. हो वाव, ए गौ थांब ना, थांब ना गौरी थांब. ए फोटो काढून नाही इथं.
मिरर मेजची per person hundred rupees ticket होती आणि वॅक्स म्युझियमची होती टू हंड्रेड रुपीज. असे आमचे सहाशे रुपये इथे गेलेले होते. तर तुम्ही बघा,
हे आहेत महाराणा प्रताप. गौ गौ.
हा आहे विराट कोहलीचा स्टॅच्यू मेनाचा. पण मला एवढं काही इंटरेस्टिंग हे वाटलं नाही, कारण की एक्झॅक्ट तसंच दिसत नव्हते, काहीतरी वेगळंच असल्यासारखं दिसत होतं. आता इथे बघा, परफेक्ट आहे तसं दिसत नाही आहे. म्हणजे म्हणजे थोडं पण हे सलमान खानचं आहे, हे रणबीर कपूर आहे. मला वाटतच नव्हतं की हे वॅक्स आहे, काहीतरी वेगळंच असल्यासारखं वाटत होतं. मला एवढं काही हे आवडलं नाही. त्यानंतर आम्ही नेक्स्ट पॉईंटला निघालो. जसं ऐकलं होतं तसं हे वॅक्स म्युझियम नव्हतं, म्हणजे एवढं भारी नव्हतं.
आता लास्ट स्पॉट राहिलेला आहे मॅप्रो गार्डन.
घरी डायरेक्ट
उशीर केलाय.
इथे नाईन्थ नाईन्थ आहे ना आपलं स्पॉट,
हा, नववा स्पॉट.
मॅप्रो गार्डन.
आता मी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच म्हणाले होते, जर तुम्ही प्लॅन करत असाल लोणावळ्याला यायचा तर अजिबात करू नका, आणि ते खरंच खरं आहे. कारण की लोणावळ्याला यायचं कधी तर पावसाळ्यामध्ये, जेव्हा पाणी वाहत असेल, धुके असतील आणि तेव्हाचं वातावरण इथलं अगदी वेगळंच असतं. पण या दिवसात थंडीमध्ये मला असं वाटलं थंडी असेल, पण तिथे अजिबात थंडी नव्हती.
लोणावळ्याच्या मानाने आता इथे पुण्यामध्येच भरपूर अशी थंडी आहे आणि मला असं वाटतंय की पुण्यामध्ये जास्त एन्जॉय केला असता. आणि दगदग पण भरपूर झाली, लांबचा प्रवास होता, ऊन भरपूर होतं, भरपूर असं ऊन होतं. इथे आम्ही रिटर्नसाठी लोकल पकडली होती, खूप गर्दी होती लोकलमध्ये आणि फायनली आम्ही पोहोचलो होतो.
तर इथे आम्ही घरी पोहोचलोय. आम्ही लोणावळ्यावरून आलेलो आहे आणि रेवाला एवढी भूक लागली, एवढी भूक लागली की कंट्रोलच होत नव्हतं. मग आम्ही छोले भटुरे मागवले झोमॅटोवरून. तर तुम्हाला दाखवते. झोमॅटो अमृतसरीमधून आम्ही हे छोले भटुरे मागवलेले आहे. याच्यामध्ये दोन भटुरे, एवढीशी भाजी आणि हा कांदा वगैरे आलेला आहे. तर रेवाला हे छोले भटुरे खूप आवडतात कायमच, त्याच्यामुळं म्हटलं. आणि ऑर्डर पण एकदम पटकन आली है ना गगू? बिचारीला खूप भूक लागलेली.
आजचा व्हिडिओ आणि आजचा व्लॉग कसा तुम्हाला वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.